नमस्कार सर्वांना, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला, आज आमच्या घरी आलेले आहेत बाळूमामाची मेंढरं. संत श्रेष्ठ सद्गुरू श्री बाळूमामा श्री क्षेत्र आदमापूर इथली मेंढरं ही बघा अशी गावोगावी चरण्यासाठी जात असतात आणि आमच्या घरापासून शेजारूनच चालली होती. बरीच मेंढरे त्यांची, पण थोडी थोडी करून अशी वाटून वाटून चारण्यासाठी हे भक्त घेऊन येत असतात. बघा एवढ्या मोठ्या मोठ्या मेंढ्या आहेत ना यामध्ये, त्यांची मोठी मोठी शिंग म्हणजे एकदम वयस्कर असणार आहेत ह्या. बघा चरायसाठी आणलेल्या तिकडं. प्रत्येकजण आपल्या घरचा दारातला सगळा चारा जो काय आहे थोडा थोडा देत असतो, म्हणून आम्ही पण आमच्या घरासमोरच्या मकामध्ये हा चारा मकाचा मेंढ्यांना चरण्यासाठी दिला होता. बघा मस्त त्यात चरतात. असं मानलं जातं, म्हणजे श्रद्धा आहे अशी भक्तांची की आपल्या पिकामध्ये जर ह्या मेंढ्या चरून गेल्या, खाऊन गेल्या तर ते पीक अधिक जोमाने येतं. सगळ्यांनी दर्शन घेतलं मस्त असं बाळूमामाच्या मेंढ्यांच्या. आता ह्या मेंढ्या तीन चार दिवस आमच्या इथंच मुक्कामाला आहेत आमच्या गावामध्ये. बघा घरासमोरच सोडलेले आहेत आमच्या. तीन चार दिवस एकदम मस्त छान असा उत्सव असतो, कीर्तन, बाळूमामांची पालखी असते तिथं, प्रसाद, सगळे जातात भक्त संध्याकाळी त्यासाठी. आम्ही पण जाणार आहे आज. एवढ्या काय खात नाहीत ह्या, कारण सगळेजण आपापल्या पिकामध्ये सोडतात, थोडं थोडं खायला जातात, त्यामुळं शेंड शेंड खातात आणि पुढं निघून जातात ह्या मेंढ्या. शेळ्या पण आहे त्यामध्ये काय काही. बघा शेळी, शे ही मेंढीच आहे, शेळ्या इकडं पलीकडे आहेत. तर आता थोडंसं खाल्लं आणि पुढं निघालेल्या आहेत ह्या बकऱ्या. बाळूमामांचा झेंडा वगैरे घेऊन त्यांचे पुजारी प्रत्येक बकरीच्या कळपामागं एक एक आहेत. असं खाल्लं थोडं थोडं आणि निघालेत पुढं. आता पुढच्या मालकाच्या शेतामध्ये चरण्यासाठी जाणार आहेत ते. किती मोठ्या मोठ्या शेळ्या बकऱ्या एकदम मस्त आहेत. चरण्यासाठी भरपूर मिळतंय, त्यामुळे त्यांची तब्येत पण तशी छान आहे. संध्याकाळी बघा आम्ही बाळूमामांचं दर्शन करण्यासाठी गेलो होतो, जिथं पालखी मुक्कामी राहणार आहे दोन चार दिवस तिथं आमच्या गावामध्ये. तर एवढं पब्लिक होतं, एवढे भक्त आलेले होते. मस्त असं दर्शन केलं सगळ्यांनी बाळूमामांची. नंतर आरती झाली. दर्शनासाठी भरपूर गर्दी झाली आरतीनंतर, सगळे गेलो होतो. बघा किती गर्दी, गर्दीत जास्त काही शूट घेता आलं नाही, पण दर्शन होईल सगळ्यांचं एवढं मी शूट तिथं घेतलेलं आहे. बघा इकडं पाठीमागं पालखी आहे त्यांची आणि बाहेर एक मूर्ती ही दर्शनासाठी मांडलेली असते. इथं रांगेत उभा राहून आम्ही दर्शन घेतलं. प्रत्येकाने आपापल्या इच्छेनुसार इथं दक्षिणा दिला अन्नदानासाठी. इकडं ढोल आहेत त्यांचे मांडलेले, इकडं त्यांच्या कुत्र्याचा कुत्र्याची समाधी, बाळूमामांचा कुत्रा असावा हा.
मस्त वाटत होतं बघायला बऱ्याच दिवसानंतर हे. असं दर्शन घ्यायचं म्हणलं तर आपल्याला आदमापूरला जायला लागतं, परंतु आपल्या गावामध्ये तीन चार दिवस राहणार आहेत त्यामुळं गेलो होतो आम्ही. नंतर महाप्रसाद घेतला सगळ्यांनी मिळून, मस्त असा प्रसाद होता. बघा ह्या मेंढ्या संध्याकाळच्या मस्त अशी जाळी ठोकून त्यात बसलेले असतात. भरपूर आहेत हे, इतक्या लांबपर्यंत आहे ना, पण लाईट आहे सगळीकडे लावलेली, त्यामुळं शूट येत नाही व्यवस्थित. भरपूर मेंढ्या आहेत त्यांच्या. तर चला, बाळूमामांची कृपा सदैव आपल्यावरती सगळ्यांवरती राहावी हीच बाळूमामांच्या चरणी प्रार्थना. दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो होतो श्री क्षेत्र करंजे येथे, सोमेश्वर आहे तिथं, सोमेश्वर महादेव, सोमेश्वर देवस्थान ट्रस्ट करंजे. तर हे मंदिर आहे बघा तिथलं, खूप असं जागृत देवस्थान आहे हे महादेवाचं. तर सोमवारी गेलो होतो आम्ही. एवढी गर्दी होती, प्रचंड गर्दी. हा बाहेरचा लुक आहे बघा मंदिराचा. मस्त असं मंदिर आहे मोठं. बाहेर पण अगदी कितीही भक्त बसायला जागा भरपूर आहे, पण मंदिराच्या आतमध्ये उभा राहायला जागा नव्हती, एवढी गर्दी होती. इथं दोन नंदी आहेत बघा बाहेर मोठे मोठे, आणि समोर जे दिसते का तिथं शिवलिंग, ते आतमध्ये आहे दर्शनासाठी. तर हा बाहेरचा परिसर आहे. सोमवार असल्यामुळे भरपूर गर्दी आणि मोठी यात्रा भरल्यासारखंच इथं उत्सव चालू आहे बघा. पाळणे वगैरे सगळं आले इथं, बेल फुलं, ही धोत्र्याची फळं, सगळं जे जे काही महादेवाला आवडीच्या महादेवाच्या वस्तू आहेत त्या आम्ही घेतल्या आणि पुढं दर्शन रांगेकडे निघालो. भरपूर गर्दी होती तरी तरी एक दीड तास आम्ही दर्शनासाठी थांबलो होतो तिथं. छान असं दर्शन झालं गर्दीत थांबल्यानंतर सुद्धा. दर्शन घेऊन नंतर आम्ही बाहेर निघालो आणि एवढी यात्रा छान भरते, विकायला सुद्धा बघा अशा छान छान वस्तू, अगदी अगदी बघत बसावा अशा वस्तू होत्या इथं. भातुकलीच्या खेळाचे हे सामान, फुलं, मस्त मस्त सामान होतं सगळं. आम्ही बरीच शॉपिंग पण इथं केली. हे फोटो बघा लहान लहान बाळांचे, त्यातला घेतला एक मोर चिटकवण्यासाठी. अगदी घरगुती उपयोगी वस्तू पण छान छान होत्या तिथं. तिथं समोरच एक बघा असं बारव टाईप आहे आणि त्यात पाणी सोडलेले आणि त्यात भरपूर कासव आहेत. हे बघा इथे एक मध्यभागी एक कासव आहे, बरेच कासव, ते दोन कासव आहेत बघा तिथं समोर. खाली एक पाण्यात आत्ता गेलं. शूट घेण्याचा प्रयत्न केला पण कासव तो काय एका साईडला तिथे एक आहे.
पाणी बरंच खोल असल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही आहेत काय. बर बरेचसे बरेचसे कासव आहेत तिथं. बघा, बघण्यासाठी सगळ्या मुलांनी सगळ्यांनी गर्दी केली. तर इथं दोन नंदी आहेत मला वाटतं. एवढी गर्दी होती की तिथपर्यंत जायला पण वाट नव्हती. आणि त्या नंदीच्या कानात काहीतरी भक्त त्यांची इच्छा बोलतायत. शेवटी श्रद्धा आहे ही. बघा, असं मंदिर आहे हे श्री क्षेत्र सोमेश्वर. खूप छान असं सोमवारचं दर्शन केलं आणि आता आम्ही निघालेलो घरी. मस्त शॉपिंग पण झाली. चला, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.